नमस्कार मंडळी, Worli ची Monali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे आपली ओली करदी असते ना, करदी आणि बारीक मेथी. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी आपली बारीक मेथी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून साफ करून 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे मी करदी घेतलेली आहे साफ करून, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, एक छोटासा बटाटा टाकणार आहे. बटाटा मी बारीक करून घेतलेला आहे. हळद, मसाला आगरी कोळी, तेल आणि मीठ. आता आपण कृतीला सुरुवात करूया. ते पॅन आपला गरम झालेला आहे. 2 ते 3 पळ्या मी तेल टाकणार आहे. त्यामध्ये टाकायचे बारीक चिरलेला कांदा, चवीनुसार मीठ, कांदा आहे ना आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर कांदा आपला चांगला शिजलेला आहे. तर ह्यामध्ये मी टाकणार आहे आपला बटाटा. बटाटा सुद्धा एक 3 ते 4 मिनिटं तेलावर परतून घ्यायचा आहे. आलं लसूण पेस्ट, मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटा आहे ना आता हा मी 2 ते 3 मिनिटं झाकण देऊन शिजवते. 3 ते 4 मिनिटांनंतर तर ह्यामध्ये ॲड करणार आहे मी आपली हळद, आगरी कोळी मसाला, मसाला चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि 2 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. एक 2 ते 3 मिनिटांनी आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटत चाललंय. तर ह्यामध्ये टाकायची आपल्याला करदी. करदीचं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. आपली करदी आहे ना स्लो गॅसवर एक 5 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. एक 5 मिनिटानंतर आपण आता ह्यामध्ये आपली मेथीची भाजी टाकणार आहोत. चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपली ही भाजी चांगली एक 10 मिनिटं स्लो गॅसवर शिजवून घ्यायची आहे. एक 10 मिनिटानंतर आपली भाजी चांगली शिजली आहे. त्यामधला बटाटा सुद्धा शिजत आलेला आहे. तर यामध्ये आहे ना मी आपली टोमॅटो टाकणार आहे.
आणि एक 5 मिनटं भाजी शिजवून घेणार आहे. तर एक 5 मिनिटानंतर आपला टोमॅटो शिजलेला आहे आणि आपली भाजीसुद्धा रेडी झालेली आहे, मेथी करदी. आता मी गॅस बंद करते. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. अशा प्रकारे तयार आहे आपली ओली करदी आणि बारीक मेथीची भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.